अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. शिवदत्त मंदिर येसवडी. सांगाय तात्पर्य की अनेक ठिकाणून शिवदत्त मंदिर येसवडी येते अनेक भाविक भक्त येतात. बऱ्याच ठिकाणी जाऊन आलेले आहेत. पाच पाच वर्ष झालं, दहा दहा वर्ष झालं, पंधरा पंधरा वर्ष झालं, अनेक ठिकाणी जाऊन येऊन सेवा मार्ग करून येतात आणि तो म्हणतात की आमची शक्ती गेलेली नाही महाराज, इतके दिवस आम्ही गेलो, इतके दिवस सेवा केली, एवढे नामस्मरण केले, एवढे अभिषेक केले, एवढे हे केलं, ते केलं. मला सांगायचे तात्पर्य सगळ्या दत्तभक्तांना एवढं सांगायचं तात्पर्य की तुमचा भाव महत्त्वाचा आहे. तुम्ही सेवा किती मनयुक्त केली, किती श्रद्धेने केली, किती हृदयापासून केली, त्याला किंमत आहे. तुम्ही नसतं शाळेत गेला, एखादा मुलगा शाळेत गेला आणि शाळेत नसता हजेरी लावण्यापुरतं तो शाळेत जात असेल आणि तो जर अभ्यास नसेल करत, जे शिक्षकांनी सांगितले ते जर नसेल करत, नसतं फक्त हजेरी लावायची आणि मी आता जातो मी पास होईल असं होऊन असं करून चालत नाही. त्याच्यासाठी तुम्हाला श्रद्धेने, प्रेमाने, हृदयापासून दत्तात्रय भगवंत भगवानाची सेवा करावं लागेल, दत्तगुरूंची सेवा करावं लागेल. कलियुगामध्ये एकमेव दत्त दत्तात्रय महाराज आहेत, दत्तगुरू आहेत. ते आपल्या भक्तांचं रक्षण करतात. वाईट शक्तीपासून असेल, तंत्रविद्येपासून असेल, ह्यांच्यापासून रक्षण करतात आणि कृपा करतात आणि त्यांना ह्या कर्मबंधातून मुक्त करतात. कर्मबंधन म्हणजे काय? हे पिशाची बाधा असेल, हे तंत्रविद्या असेल, हे तुम्हाला पहिल्या जन्माच्या कर्मानुसारच होते. प्रत्येक गोष्ट कर्मानुसार घडत असते. मग हे काय तुमचा कर्मदोष असेल आणि काय काय नवीन लोक कर्म करतात त्याच्यामुळे बी आपल्याला त्रास होतो, बरोबर आहे. तर सांगायचे असं काय, तर ज्यांचं कर्म जे करतात ते त्यांचं सोडून द्या. कोणी आपल्याला आता कसं असतं, सांगायचे तात्पर्य असं आहे की आपल्याला कोणी तंत्रविद्या करतं आहे त्याच्याकडे दुर्लक्ष करून आपण भगवंताच्या चरणाशी लीन व्हायचं, एकरूप व्हायचं आणि भगवंताला सांगायचं, शेवटी मेलो तरी चालेल पण मी तुमची सेवा सोडणार नाही. मला किती बी तंत्रविद्या होऊ द्या, किती बी त्रास होऊ द्या, काही झालं तरी मी तुमचं चरण सोडणार नाही. करता करविता तुम्हीच आहे, तुम्ही तुमचं चरण धरलं आहे मी, आता किती जरी संकट आले तरी मी मागं डगमगणार. जसं भक्त प्रल्हादाने सांगितलं की मला क माझा भगवंत, माझा नारायण मला सगळीकडून वाचवणार आहे. तुम्ही मला उकळत्या तेलात टाका, नाहीतर सर्पाच्या कुंडामध्ये टाका, नाहीतर कडेवरनं कडावरनं लोटून द्या, किंवा होळी अग्नी लावून भस्म करा. म्हणजे अग्नी होळिका वगैरे माहीत असेल तुम्हाला, तर तसंच भक्त प्रल्हादला अग्नी लावली होती, होळिकेच्या मांडीवर दिली होती. मला काही करा पण शेवटी मला वाचवणारा माझा भगवंत आहे. तर ते सिद्ध झालं. भगवंताने अनेक वेळा भक्त प्रल्हादाचे रक्षण केलं आणि शेवटी भक्त प्रल्हादासाठी खांबातून प्रकट झाले आणि हिरण्यकश्यपाचा वध केला. आणि त्यांना असं भविष्य म्हणजे त्यांना असं हे होतं, त्यांना असं वरदान होतं की दिवसाना रात्री ना मनुष्य कोण, ना पशु कोण, ना दानवा कोण, ना देवा कोण, ना देवता कोण, घरातनं बाहेर रात्री ना दिवशी मरण येणार नाही, ना शस्त्राने ना अस्त्राने. शेवटी काय झालं, नकाने पडला, ना दिवसा ना रात्री दिवस मावळता पडला.
उंबऱ्यावर, निम्म शरीर बाहेर उंबऱ्याच्या, निम्म आत. ना घराच्या बाहेर आहे पूर्ण, ना घराच्या आतमध्ये पूर्ण होता. भगवंतासारखा चतुर कोण नाही. चतुरांचा शिरोमणी सांगितले भगवंताला. तुकाराम महाराज म्हणतात तो चतुरांचा शिरोमणी. महाभारत सगळ्यांना माहिती आहे. महाभारतामध्ये भगवंताने असं केलं आहे की शंभरामधले एकाला बी ठेवलं नाही आणि पाच पांडवामधील एकाला बी हात लागून दिला नाही. हे भगवंताची कृपा आहे, हे भगवंताचं सामर्थ्य आहे. फक्त भक्ती आपली तेवढी पाहिजे होती. अहो अर्जुनाने नामस्मरण, झोपेत नामस्मरण अर्जुनाचं चालायचं, प्रत्येक श्वासोश्वासी भगवान श्रीकृष्णाचं नाव यायचं. तर सांगत्या म्हणजे भागवतामध्ये सांगितलं जातं आहे की महादेव स्वतः नृत्य करायचे, सगळे देव नृत्य करायचे. का तर एवढा ध्वनी प्रकट व्हायचा. एवढं सामर्थ्य भगवंताच्या नामामध्ये. अनेक आपण बघितलं असेल कौरवांकडून अनेक मोठे बलाढ्य असे शूरयोद्धा होते. शेवटी काय झालं, पराजय स्वीकारावा लागला आणि शेवटी पांडवांचाच विजय झाला. सत्याचा कधी बी विजय होतो. आपल्यावर कोण तंत्रविद्या करतंय, कोण काय पिश पिशाची बाधा सोडतंय किंवा करणी बाधा काय म्हणताय तुम्ही, जे जे काय असेल ते आहे कलियुगात, आज नाही असेल. शाबरी विद्या म्हणा, नवनाथाने बघा शाबरी विद्येमध्ये बरंचसं म्हणजे आपल्या लोकांच्या जगाच्या कल्याणासाठी शाबरी विद्येचं म्हणजे शाबरी मंत्र तयार केले नवनाथाने. नवनाथ संप्रदाय त्याच्यासाठी स्थापित केला दत्त महाराजांनी जगाच्या कल्याणासाठी. तुम्ही विचार करा की आता अनेक लोक न भांडता एकमेकावर तंत्रविद्या करतात. मारण तंत्रविद्या म्हणा, उच्चाटन म्हणा, स्तंभन म्हणा, बऱ्याच प्रकारची तंत्रविद्या आहेत. पण जो दत्त महाराजांची सेवा करतो त्याच्यावर ह्या तंत्रविद्येचा कसलाही वापर होत नाही. अनेक लोकांचं बोळी प्र म्हणजे असं असे लोक आहेत बोळी की तिकडं जायला देवऋषाकडे गेले, तांत्रिकाकडे गेले, त्यांनी सांगायचं उतारा करा, कोंबड्याचा बळी द्या, कोंबडं कापा, बकरं कापा. ह्या असल्या भानगडीत पडू नका. आपण साधू संतांचे पाईक आहे, साधू संतांच्या वचनावर चालणारे आपण सगळे, दत्त महाराजांच्या वचनावर चालणारे सगळे. आता सांगायचं म्हणल्यावर बकरी आणि कोंबडं देऊन देवा देव सगळ्या प्रत्येक प्राण्याचा प्रत्येक जीवाचा मायबाप आहेत. मग आई स्वतःच्या मुलाचा किंवा म्हणायचं ह्याचा जीव दि जीव मागल का? प्रत्येक प्राणी हा भगवंताच आहे, लेकरूच आहे ना, मग त्याचा जीव मागल का? कारण ती जरी आत्ता बकरी असेल, पहिल्या जन्मी मनुष्य होता, नामस्मरण न केल्यामुळे त्याला बकऱ्याची योनी भेटली, कुत्र्याची योनी भेटली, कोंबड्याची योनी भेटली, हां असंच ना. पण हे लोकांना समजत नाही. कोंबडं कापा, बकरं द्या, अनेक पापाचा भार होतो आणि अनेक त्रास वाढतो. त्रास कमी होत नाही. तुम्ही जे उतारा देता, जे बकरे कापता, हे करता, हे पूर्णतः अंधश्रद्धा आहे. हे श्रद्धा नाही, अंधश्रद्धा आहे. हा बकरी देऊन, कोंबडं कापून, उतारे टाकून हे करणं ते करणं हे चुकीच्या कल्पना आहेत. ह्याला दत्त संप्रदायामध्ये कुठंच कसलं स्थान नाही.
दत्त संप्रदायामध्ये पाहिलं का सगळं भस्माचं कार्य, नामस्मरणाचं कार्य, भक्तिमार्ग सांगितला तो. मग का लोकांच्या बाधेतनं लोक एवढे निवारण होतात, मग का होतात? का त्याचं कारण आहे हे सात्विक आहे, मनेभावे करणारा मार्ग आहे, हे प्रेमापोटी करणारा मार्ग आहे, हृदयापासून करणारी सेवेचा मार्ग आहे हा. ह्याच्यामध्ये लोकांना एवढं सांगितलं जातं की तुम्ही कोणाच्या विषयी मनातसुद्धा द्वेष आला नाही पाहिजे, तुमच्या तुमचं अंतःकरण पूर्णतः शुद्ध राहिलं पाहिजे, तुम्ही कोणाची निंदा केली नाही पाहिजे, कोणाच्या राहणीमानाची स्तुत वर्णन केलं नाही पाहिजे किंवा त्याला तुच्छ समजलं नाही पाहिजे, त्याच्या प्रत कोणत्याही गोष्टीची निंदा न करता त्याचे म्हणजे त्याच्याकडं न लक्ष देता आपलं भगवंत, आपलं नामस्मरण, आपली दिनचर्या एवढं ठेवायचं. कोणाची निंदा न करणं, कोणाची साडी चुबाडी न करणं, हे मनीभावे सेवा करणं हाच आपला मार्ग आहे, जसं साधू संतांनी केला आहे. पण लोकांचं बरेचसे लोक आहेत, खेड्यापाड्यातले लोक असतात, बरेचसे लोकांना ह्यातलं माहीत नसतं. आता बरेचसे ग्रंथ आहेत बघा, ग्रंथ वाचले, गुरुचरित्र वाचा, दत्तपुराण ग्रंथामध्ये बघा, श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृतामध्ये बघा, बऱ्याचशा महाराजांनी बरेचसे तुम्हाला सांगितलेले की सेवा कशी करावं, भक्तिमार्ग कसा करावा. तर दत्त महाराजांची जे मनीभावे सेवा करतात त्यांना बाधेतून मुक्तता होतीच. आता आपल्याकडे येतात बरेचसे लोक, शिवदत्त मंदिर येसवडी येते, महाराज म्हणतात पाच वर्ष झालं कुठं शक्ती नाही गेली, हिथं मुक्त झाली, तिथं नाही गेली, हिथं नाही गेली. तसं नाही हो, हिथं मुक्ती झाली तिथं नाही झाली असा विषय नाही. तिकडे बी दत्त महाराजांचं कार्य आहे, हिथं बी दत्त महाराजांचं कार्य आहे, अनेक ठिकाणी बी दत्त महाराजांचं कार्य आहे. मग हिथं मुक्ती झाली तिथं मुक्ती नाही झाली असं म्हणू नये का? तर तिथं बी दत्त महाराजांचं कार्य, हिथं बी दत्त महाराजांचं कार्य. पण का तर तुम्ही हिथे सेवा जी मनीभावी केली तिथं केली का नाही? तिथं मनीभावी सेवा केली असते तुम्ही तिथं बी मुक्त झाला असता, तुमच्या बाधा तिथं बी मुक्त झाल्या असत्या, तुमच्या अंगातल्या ज्या वाईट शक्ती आहेत तिथं बी मुक्त झाल्या असत्या. पण तसं नाहीत करत लोक. सांगतात महाराज आम्ही इतक्या ठिकाणी गेलो, त्या ठिकाणी गेलो. अनेक ठिकाणी आता बऱ्याच यूट्यूब चॅनलवर बरेचसे आहेत ज्ञान सांगणारे की आमच्याकडेच निघलं जातं, दुसरीकडे कुठे निघलं जात नाही, आम्ही त्यांना मुक्ती देतो. अहो आता जर यूट्यूबला आमच्याकडे जर व्हिडिओ टाकले लोकांना दाखवायला की किती किती मोठ्या मोठ्या ठिकाणचे लोक पाच पाच दहा दहा वर्षे तिथं खेट्या घालून अभिषेक घालून नामस्मरण करून सगळं करून शक्ती गेल्या त्या हिथं गेल्या, मग आम्ही तेच करायचं का? आपला संप्रदाय काय सांगतो की आपण दत्त संप्रदायामध्ये अनेक लोकांना कसं आणलं जाईल हे पाहिले पाहिजे. तुझा तुमचं देवस्थान मोठं आहे आणि माझं देवस्थान छोटं आहे ह्या गोष्टीत पडलं नाही पाहिजे. आज कलियुगात असं झालं आहे, कलीचा एवढा प्रभाव वाढला आहे, महाराजांनी गुरुचरित्रामध्ये सांगितलं आहे कलीचा एवढा प्रभाव आहे की ह्याच्यामुळे लोक दुष्कर्म करायला लागले जास्त, बळीप्रथा जास्त वाढायला लागल्या, कोंबडं कापणं, बकरी कापणं, जात्रा करणं, यात्रा करणं ह्या गोष्टी लोकांना माहीत नाही, ह्या चुकीच्या आहेत. ह्या लोकांच्या गोष्टीपासून लोकांना प्रवृत्त करणं, ह्या गोष्टी त्या लोकांना सांगायच्या की ह्या चुकीच्या आहेत. हे बळी देऊन, बकरी देऊन, कोंबडं कापून, देवदेवऋषी मांत्रिक तांत्रिक करून तुम्ही ह्या बाधेतनं मुक्त होणार नाही, उलटं पाप तुम्ही जास्त बोकंडे घेताय. आलं लक्षात, जास्त पाप तुमचं वाढतंय. ह्या अशा लोकांचं प्रवचन लोकांना ह्याच्या असंच त्यांना मार्गदर्शन करून ह्यातनं तुम्हाला बाहेर काढलं पाहिजे. पण प्रत्येकजण आपापलेच तुम काय म्हणतात आपापलेच व काय म्हणतात त्याला ढोलकी वाजवायचा प्रयत्न करतोय.
जो तो आपलंच कार्य मोठं आपलं सांगतो. आता आम तसं सांगायचं म्हटलं तर आपल्याकडे अनेक ठिकाणचे एक कोणतं क्षेत्र नाही की त्या क्षेत्रांचं माणूस इथं आलेलं नाही किंवा त्याची मुक्ती नाही झाली, तिथं नाही झाली तर इथं झालेली. मग आम्ही तेच सांगायचं का, त्याचा व्हिडिओ बनवून टाकायचाच का की बाबा मग आमच्याकडे हे व्यक्ती इथली इथली आलती आणि हे इतके इतके त्यांची तिथं मुक्ती नाही भेटली, इथं भेटली. अहो तिथं बी दत्त महाराजांचं कार्य, इथं बी दत्त महाराजांचं कार्य, पण अहंकार, मी मोठा का तुझा अहम. अहो काम क्रोध मदमत्सर लोभ अहंकार जर तुम्ही जर तुमच्या जवळचा जर गेलाच नाही तर तुम्ही दत्त सेवेकरी आहेत कसे, किंवा दत्त महाराजांचं दत्त महाराजांची कृपा तुमच्यावर कशी म्हणायची? जिथं महाराजांची कृपा असते तिथं अहंकाराला, लोभाला, काम क्रोध मदमत्सर याला काय स्थान नसतं. मी मोठा तो छोटा ह्या गोष्टी सोडून द्यावं. आपण सगळे एकच आहेत, भगवंताचे लेकरं आहेत. हे आपल्याला ह्या चौऱ्याऐंशी लक्ष योनीमधनं मुक्त व्हायचं आहे, भगवंताचं नामस्मरण करायचं आहे, लोकांना भक्तिमार्गामध्ये आणायचं आहे, लोकांना मार्ग सांगायचा आहे. हे अनेक लोक अंधश्रद्धेखाली जगतात. अनेक अंधश्रद्धेचं ठिकाणी उदाहरण बघता येते. बऱ्याच लोक आहेत असे कोंबडं बकरं बळी क कापून देणं, हे करणं ते करणं. परत ना काही काही ठिकाणी तांत्रिक लोकं सांगतात की मी तुला धन काढून देतो, हे असं कर तसं कर, मी हे करतो ते करतो, धन काढून देतो. काही तांत्रिक लोक असे हे करतात बघा, तुळशीची पानं घेतात आणि म्हणतात ह्याच्यातनं बघा रुद्राक्ष काढून दिला, हातातनं बघा माझ्या कुंकू पडते. हे हात चालाकी हो, ही हात चालाकी असते. पण आपले सर्वसामान्य लोकं, भोळी लोकं त्याला भुलतात आणि त्याला सत्य म्हणतात. कारण चमत्काराला नमस्कार आहे ह्या कलियुगात, चमत्काराला नमस्कार आहेत आणि चमत्कार कोणत्याही साधू संतांनी केलेला नाही हे लक्षात ठेवा. संत कधीही चमत्कार करत नाहीत. पण सांगायचे तात्पर्य असे आहे की भक्तिमार्ग करा, नामस्मरण करा, मनेभावे करा, कुठेही जायची गरज नाही. तुम्ही घरामध्ये संकल्प करा दत्त महाराजांना की मेलो तरी चालेल पण तुमचं मी चरण सोडणार नाही. ही शक्ती किती मोठी असू द्या, पण तुमच्यापेक्षा मोठी ह्या विश्वामध्ये कोणीच नाही. आणि जर माझं इच जर तुमची जर इच्छा असेल की माझं वाईट व्हायचं आहे तर होऊन जाईल, पण जर तुमची इच्छा नसेल तर ह्या विश्वब्रह्मांडामध्ये कोणाचे सामर्थ्य नाही की माझं वाईट करायचे. कारण भगवंताची कृपा असल्यावर कोणाचं सामर्थ्य नाही या विश्वामध्ये वाईट करण्याची, कोणाचं ताकद नाही. वामन अवतार दत्त महाराजांचाच आहे, कारण ते विष्णूचाच अवतार आहेत ना. वामन अवतारामुळे भगवंताने एका पावलामध्ये पृथ्वी मापली होती, दुसऱ्या पावलामध्ये आकाशगंगा, आणि तिसऱ्या पाऊल ठेवायला जागा नव्हती तर बळीच्या डोक्यावर ठेवलं आणि बळीला पाताळात घातलं. एवढा मोठा भग भगवंत आहे आणि तुम्ही एक सूक्ष्म रूपात असलेल्या शक्तीला घाबरता. तुमची श्रद्धा भावभक्ती तुमची कमी पडती म्हणून ते निघत नाहीत, म्हणजे शक्त्या निघत नाही किंवा त्या बाधितनं मुक्त होत नाही. आम्ही इतके दिवस झाले एवढे करतोय, ते करतोय, ते करतोय. अहो तुम्ही करताय म्हणू नका, भगवंत करून घेताय म्हणून होतंय. आता त्याची इच्छा नसेल तर काय होईल? असेच काय काय लोकांना अहंकार असतो सेवेचा, काय काहींना बऱ्याच ठिकाणी कार्य आहेत, काय काहींना भरपूर अहंकार आहे. असे आमच्या देवाचं, आमच्याकडे हे देव येतात, दत्त महाराज असे करतात, हे असं कुठंच कार्य नाही, ते तसंच कार्य नाही. कार्य सोडावं, अहंकार सोडा.
सगळीकडे दत्त महाराज आहे, सगळे दत्त महाराजांचे लेकरं आहेत, सगळीकडेच कार्य आहे, ज्याच्या त्याच्या कर्मानुसार असतं. हा ज्ञानेश्वरी सगळ्यांनी लिहिली नाही, ज्ञानेश्वर माऊलीनीच लिहिली. अनेक संत होते पण ज्ञानेश्वरी कोणी लिहिली? माऊलीनीच लिहिली. गाथा तुकाराम महाराजांनीच लिहिला, कोणी लिहिला नाही. का? तर काहीतरी पुण्याचा साठा असेल, काहीतरी सामर्थ्य प्रत्येकामध्ये वेगवेगळं राहतं, काहीतरी पुण्याचा साठा असतो. तुकाराम महाराज म्हणतातच, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. म्हणजे काहीतरी जन्माचं पूर्वसंचित असल्याशिवाय भगवंत मला आवडत नाही. आवडतो का? त्याच्याशिवाय ते आवडत आहे ना. काहीतरी माझ्या पूर्वजन्माचं संचित असेल म्हणून तर दत्त महाराज मला भेटलेत ना. तसं प्रत्येकाला भेटलेत, पण प्रत्येकाच्या पुण्याचं पुण्यसारखं नसेल ना. जेवढे जेवढे दत्त महाराजांनी सगळ्यांना कार्य दिले, सगळ्यांचं पुण्य सेम आहे का? नसू शकतं, कमी जास्त असू शकतं. कार्यामध्ये बी ताकद कमी जास्त होऊ शकते, पण भगवंत ताकदीने सगळीकडेच आहे. आलं लक्षात? प्रत्येक माणूस अहंकारी नसतो, प्रत्येक कार्य करणारा माणूस अहंकारी नसतो, बरोबर आहे ना? प्रत्येकाला अहंकार नसतो, कारण की ज्याला मूळ कळालं आहे तो अहंकार होत होत नाही, अहंकार शून्य राहतो. बरेचसे लोक अहंकार राहतात, माझ्याशिवाय होणारच नाही, आमच्याशिवाय निघणारच नाही, हे शक्य हितच निघणार, दुसरीकडे मुक्ती भेटणारच नाही. सांगायचे तात्पर्य असे. आणि तुम्ही जे हे बकरी बिकरी कापता हे बंद करून टाका. ह्या चुकीच्या गोष्टीत ह्या अंधश्रद्धा पाळताय तुम्ही. श्रद्धा असावं पण अंधश्रद्धा नसावं. हे बकरं कापून कोणाचं चांगलं होत नाही, कोंबडं कापून कोणाचं चांगलं होत नाही, उलटं पापांचा बोजा होत आपल्यावर येतो. संत माहिती आहे तुम्हाला, सज्जन कसाई, त्यांनी पाप केलं तर एक गाय दाखवली होती कसायला ह्या साईडला चालली म्हणून, तर त्या गाईला त्या कसाया नेलं आणि कापलं आणि त्याचं पाप संत कसायला दुसऱ्या जन्मात भोगावं लागलं, त्यांचे हात छाटले गेले. का तर कर्म कोणाला येत नाही. भीष्म पितामहाला भीष्म पितामहाला काय झालं, सिंहाच्या बाणावर का झोपावं लागलं, बाणाच्या शय्येवर का झोपावं लागलं? कारण की त्यांनी पहिल्या जन्मी राजा असताना एक सर्प उंचून बाणाच्या टोकाने उंचवून फेकून दिलता, तो पडला बोराटीवर आणि सगळे काटे घुसले. तसं त्यांना कर्म प्रत्येक कर्म कोणाला बी फिरून कर्म फिरून येतो. ह्या भगवंत त्रास देत नाही काय नाही, ह्या आपापलेच कर्म असतात तेच आपल्याला त्रास देतात. तुकाराम महाराज म्हणतात, सेंद्री हेंद्री दैवते कोण पूजे भूते घेते. हे जे लोक सेंद्रिय हेंद्री दैवतेची पूजा करतात, बकरी देतात, सेंद्रिय दैवताचं हे करून ते करून लोकांचं वाटोळ करतात, तंत्रविद्या करतात, ह्यांतला ह्याचा निषेध केला तुकाराम महाराजांनी ह्या अभंगामध्ये. सेंद्रिय हेंद्रिय दैवते कोण पूजे भूते घेते. म्हणजे तुकाराम साधू संतांनी सुद्धा सांगितले की ज्याचं तुम्ही चिंतन करता आणि ज्याची सेवा करता त्याच तुम्हाला गती भेटून जाईल, त्यांच्यापाशी तुम्ही शेवटी जाता. जर पिशाच्यवादीलाच जर तुम्ही सेंद्रिय दैवतालाच पूजत असताल, पिशाच्यलाच पूजत असताल, चेड्या गोट्यांनाच पूजत असताल, तर शेवटी तुम्हाला मेल्याच्या नंतर त्यांच्यामध्ये समाव व्हावं लागेल. कृष्ण भगवान श्रीकृष्णांनी सांगितले गीतेमध्ये, तुम्ही पितरांची पूजा केली तर पितृस्वरूपात होताल, जो माझी माझी सेवा केली तर म मला प्राप्त होताल, म्हणजे माझ्या चरणापाशी येताल. तसं आहे. सांगायचं तात्पर्य असं की अनेक ठिकाणी लोक लोकांना वाटतं की कुठं जावं कुठं नाही, नामस्मरण केलं हे केलं ते केलं, तर भाव ठेवावं, मनापासून श्रद्धा ठेवावं. अहो दत्त महाराजांचं नाव नाव तुमचं नुसतं कानावर जर ऐकलं ना दत्तगुरू तर डोळ्यातून पाणी आलं पाहिजे, एवढं प्रेम पाहिजे.
की माझ्या श मा माझं प्रेम म्हणजे दत्तगुरू आहेत. प्रथम ठेवावं त्यांना, प्रथम सगळ्यात जवळचं म्हणलं की दत्तगुरू पाहिजे. नुसतं तुमच्या मनामध्ये भगवंताविषयी जर आठवण जरी आली तर डोळ्यातून टचकिनी पाणी आले पाहिजे, त्याला भाव पाहिजे. हे पिशाची बाधा वगैरे काय नाही हो, हे सगळं आहेत. लोक सांगतात हे असं ते तसं ते नाही. भगवंतांनी कृपा केली आणि भगवंतावर आपलं प्रेम झालं ना काय नाही. पांडवांना किती त्रास होता, शेवटी काय झालं तुम्हाला माहिती आहे. अनेक साधू संतांचे उदाहरण घ्या तुम्ही, साधू संतांना किती त्रास झाला, पण भगवंत शेवटपर्यंत त्यांच्या पाठीमागे होते. आणि सत्याला त्रास आहे कलियुगामध्ये. दत्त महाराज सांगतात सत्याला त्रास आहेच, पण आज असं झालंय की चमत्काराला नमस्कार करणारी दुनिया आज कलियुगामध्ये जास्त आहे. ज्याला त्याला वाटतं की माझंच कार्य मोठे, मीच सत्यच आहे, मीच असं आहे, ते तसं आहे. त्याच्यामुळे सांगायचं तात्पर्य असं की कोण मोठं कोण छोटं हे सोडून द्यावं. आपण ह्या जन्मासाठी पाहुणे म्हणून आलो ह्या जगात, ह्या जन्मात आपण पाहुणे म्हणून आलो ह्या जगामध्ये. आपलं नामस्मरण करून आपली भक्ती म्हणून आपल्याला मुक्त व्हायचं आहे. आपण कोणाकोणाला मुक्त करायला नाही आलेलो, आपणच ह्या जन्मामधून मुक्त व्हायचं आहे. आपल्याला नामस्मरण करायचं आहे, भक्ती करायची आहे. कारण हा चौऱ्याऐंशी लक्षणी फिरून आलेला जन्म हा वाया घालून द्यायचा नाही. हा नामस्मरण करून भगवंताची सेवा करून दत्त महाराज सेवा करून मुक्त व्हायचं आहे. आणि कलियुगामध्ये सांगितलं तर दत्त महाराजांशिवाय पर्याय नाही. दत्त महाराजांशिवाय कलियुगात कोणतंही पिशाची बाधेचं कार्य असेल, कोणतंही असेल, सगळ्यात प्रकट रूपात कार्य करणारे दत्तगुरू आहेत. सगळ्यात प्रकट रूपात तेच आहेत सगळ्या स्वरूपामध्ये. ब्रह्मा विष्णू महेश तिन्ही देवांचं एक ठिकाणी स्थान म्हणजे दत्तगुरू, तिन्ही शक्तीचा. तर सांगायचं तात्पर्य की लोक जे बरेचसे लोक सांगतात महाराज एवढे उतारे केले तेवढे उतारे केले, ह्याच्यासाठी मी हा व्हिडिओ बनवला आहे की हे सोडून द्यावं. अंधश्रद्धा पसरू नका, श्रद्धा असावी पण अंधश्रद्धा नसावी. सेवा करा, मनेभावे सेवा करा. कोणत्याही पशुचा कोणत्याही बकऱ्याचा बळी देऊ नका. ते बी कोणाचे तरी लेकरं आहेत, ते बी पहिल्या जन्मी मनुष्यच होते, त्यांनी नामस्मरण न केल्यामुळे त्यांना पशुयोनी प्राप्त झाली. पण सांगायचं तात्पर्य असे की जेवढं होईल तेवढं मां मांसाहार टाळा, ड्रिंक करू नका, मांसाहार सोडा. हे मांसाहार हे काही मनुष्याचं खाणं नाही, हे राक्षसांचं खाणं आहे. दारू हे पिणे हे मनुष्याचं पेय नाही. समुद्र मंथनाच्या वेळी दारू दिली होती कोणाला? राक्षसांसाठी. तर हे काय मनुष्यासाठी नाही. आणि ज्या घरी मांसाहार आणि दारू मद्यपान होतो त्या ठिकाणी दत्त महाराज येत नाहीत. प्रचिती बघा तुम्ही, बऱ्याच ठिकाणी जे दत्त महाराजांना नामस्मरण करतात त्यांच्या ठिका त्यांच्या घरी दत्त महाराजांचं वास्तव्य असतं, फेरी असती, दत्त महाराज घरी येतात. स्मरण मात्र संतुष्ट आहे. दत्त महाराज स्मरण केलं तरी संतुष्ट होतात. महाभय निवारणाय, दत्तमाला मंत्रामध्ये काय सांगितले? स्मरण मात्र संतुष्ट आहे, महाभय निवारणाय, महाज्ञानप्रदाय.
किती बी भयानक असं तुमचं भय असू द्या, संकट असू द्या, त्याचं निवारण करणारे महाभय निवारणारे महाज्ञानप्रदाय, सगळ्यात जास्त ज्ञान देणारे दत्तगुरू इथं. आणि स्मरण मात्र संतुष्ट आहे, म्हणजे स्मरण केलं की संतुष्ट होतात दत्तगुरू. त्यांना काय नाही पाहिजे, काय पाहिजे दत्तगुरूंना? काहीच नाही. तुम्ही फक्त स्मरण करा, नामस्मरण करा, चिंतन करा, पण भावयुक्त भाव. एक थेंब डोळ्यातून पाणी आलं ना तरी भगवंत तुमच्यासाठी धावत येणार. एक पाऊल भगवंताकडे टाकावं, दहा पाऊल भगवंत तुमच्यासाठी टाकण्यासाठी तयार आहे. दत्तगुरू तुमच्यासाठी येण्यासाठी तयार आहे. तुम्ही एक पाऊल दत्तगुरूंसाठी या, दहा पाऊल दत्तगुरू महाराज दत्तगुरू महाराज तुमच्यासाठी यायला तयार आहे. फक्त कसं असतं, काय कालावधी असतात, तुमचं कर्मभोग असतात, त्याच्यानुसार कर्मानुसार प्रत्येक गोष्ट असते. माणसं बऱ्याच जण लोकांना वाटतं की आम्ही इतके दिवस गेलो, तिथे गेलो गेलो, इथे गेलो, तिथे गेलो, कुठे गेला काय गेला तिथलं सोडून द्यावं. नामस्मरण करा, मुक्त व्हा, सेवा करा. हे जे बळी वगैरे देतात ते सगळं बंद करून टाका. कोणत्याही देवी देवताला काही लागत नाही. आणि आपण ह्या जन्मात ह्या पृथ्वीवर पाहुणे म्हणून आलो आहे, आपल्याला कधी ना कधी जायचं आहे. प्रत्येकाला मरण, मरण हे अटळ आहे, एकमेव सत्य असं की मरण आहे, प्रत्येकाला माहिती आहे. प्रत्येकाला माहिती आहे की मरण हे अटळ आहे, प्रत्येकाला मरावं लागणार आहे, हे तर कायमचा कोण नाही. पण मग काय केलं पाहिजे की आपण आपला उद्धार केला पाहिजे. आपलं नामस्मरण करून, चिंतन करून, भगवंताचं सेवा करून, सतत सेवेत राहून, कोणाचं वाईट न करता, कोणाची निंदा न करता, अहंकार, मदमत्सर, लोभ हे सगळं दूर करून शुद्ध मनाने भगवंताच्या चरणी लीन होऊन भगवंताची सेवा केली पाहिजे, दत्त महाराजांची सेवा केली पाहिजे आणि ह्या बाधेतनं मुक्त झालं पाहिजे. कोण काय म्हणतंय, कोण कोणी काय म्हणतंय ह्याच्याकडे दुर्लक्ष करा, सेवा करा, मुक्त व्हा, बाधेतून मुक्त व्हा, भक्तिमार्ग करा आणि.